साड्यांची अशी कोणती व्हरायटी असते का की जी बघता क्षणी तुम्हाला आवडणार आहे? तर हो, अशी व्हरायटी असते. आणि असं कोणतं ठिकाण आहे का, अशी कोणती मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे का किंवा कंपनी आहे का की जिथे तुम्हाला कपडा, क्वालिटी, ट्रेंड आणि रेट सर्व काही एका छताखाली मिळणार आहे? तर हो, अशी कंपनी आहे Apple Lifestyle Industries Limited, जिथे तुम्हाला कपडा, कलर, क्वालिटी या प्रत्येक गोष्टीची गॅरंटी मिळते. सोबतच तुम्हाला ट्रेंडिंग वस्तू रिझनेबल भावात मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सुद्धा मिळतात. आणि ट्रेंडिंग वस्तू फक्त म्हणायलाच नाही तर अतिशय प्रामाणिकपणे आपल्याकडे रिसर्च आणि अनालिसिसची टीम आहे की जी पूर्णपणे रिसर्च करते की कोणत्या एरियामध्ये कोणता कपडा विकला जाणार आहे, कोणत्या रेटमध्ये तो विकला जाऊ शकतो आणि कोणते डिझाईन विकले जाऊ शकतात आणि येणाऱ्या काळामध्ये कोणता कपडा मार्केटमध्ये आणायचा आहे, कोणते डिझाईन आणायचे, पॅटर्न आणायचे, कॅटलॉग आणायचे, हे सर्व गोष्टी जो विचार करतो आणि विचारपूर्वक बनवतो अशी कंपनी आहे ॲपल. तर आजची व्हरायटी अशी आहे की जी रिटेल काउंटरवर खूप जास्त फटाफट विकली जाणारी व्हरायटी आहे आणि जी एकदम धमाकेदार व्हरायटी असणार आहे. तर तीच व्हरायटी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगमध्ये म्हणाले की कपड्यांची कोणती साड्यांची अशी व्हरायटी असते का की जी व्हरायटी बघता क्षणी कोणालाही आवडेल आणि फटाफट विकली जाईल, तर तीच व्हरायटी आज तुम्ही बघू शकता इथे तुमच्या समोर हजर आहे की अशा पद्धतीने जे आहे मस्त तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट बघायला मिळून जात आहे पोझिशन प्रिंटमध्ये. तर यामध्ये तुम्हाला मस्त हेवी विविंगचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. अशा पद्धतीने प्रॉपरली धाग्यांची तुम्हाला फिनिशिंग बघायला मिळून जाणार आहे आणि अखंड साडीमध्ये छान अशी तुम्हाला विविंगची काम बघायला मिळून जाणार आहे, बुट्टा बघायला मिळणार आहे, प्रिंट जी असणार आहे ना ती प्रिंट तुम्हाला साड्यांमध्ये कसली मिळणार आहे, हे सगळं विविंगचं काम आहे. तर हे जे आहे अखंड साडीमध्ये बॉडीमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने बुट्टा मिळणार आहे आणि इथे जर बघाल तुम्ही तर तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे मस्त छान अशी थीम बेस साडी मिळते. आता साडी पूर्ण प्रॉपरली साडेसहा मीटरची साडी असणार आहे. अशा पद्धतीने जे आहे पूर्ण साडी तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे आणि ज्यामध्ये ब्लाऊज पीस बघू शकता, अशा पद्धतीने सुंदर असं ब्लाऊज पीस तुम्हाला मिळते की ज्यात तुम्हाला मस्त छोटीशी अशी बॉर्डर आहे, बुट्टे आहेत. आणि हा जो एवढा फॅब्रिक आहे ना, हा एवढा फॅब्रिक का सोडलेला आहे की साडीची प्रॉपर लेंथ तुम्हाला मिळायला पाहिजे आणि थोडंसं नेसण्यासाठी तुम्हाला स्पेस सुद्धा मिळाला पाहिजे. तर एवढ्या बारकाईने अगदी जाणीवपूर्वक सर्व गोष्टींचा विचार करून आपण साड्या बनवत असतो. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला इथे बघणार तर तुम्हाला मस्त असं लिवाचं टॅग मिळते. आता लिवाच्या टॅगबद्दल जास्त काही मी बोलत नाही, परंतु तुम्ही गुगल सर्च करू शकतात की लिवाच्या ज्या साड्या असतात ना, ते लिवाचा धागा जो असतो तो प्युरिटीसाठी ओळखला जातो. तर तुम्ही अजूनपर्यंत लिवाचा माल परचेस केलेला नसेल तर एकदा नक्की परचेस करू शकता, गुगल सर्च करू शकता, सर्व काही तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळणार आहे की जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्याकडे व्हरायटी कशी आहे. तर ही जी व्हाईट साडी मी दाखवली याचे तुम्ही कलर बघू शकता, रंग बघा, खूप छान छान असे तुम्हाला रंग बघायला मिळून जाणार आहे. थोडासा मस्टर्ड कलर हवा असेल किंवा थोडा फिरोजी ब्लू कलर हवा असेल किंवा तुम्हाला राणी कलर हवा असेल किंवा तुम्हाला इथे बघू शकतात की मस्त बॉटल ग्रीन तुम्हाला कलर मिळून जातोय. आता हे जे आहे हे कपल मॅचिंग सारखं आहे, थोडंसं कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला मिळते, म्हणजे राणी कलरमध्ये ग्रीन आणि ग्रीन मध्ये राणी कलर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि मस्त छान असे डिझाईन तर बघायला मिळताच आहे, परंतु आज तुम्हाला अजून एक डिझाईन ऑप्शन दाखवते. इथे बघणार तुम्ही तर छान अशी पूर्ण फुल्ली वीव्ड तुम्हाला साडी मिळते, जेणेकरून तुम्हाला नेसल्यानंतर सुद्धा लुक छान येणार आहे आणि खूप देखणी दिसते साडी नेसल्यानंतर सुद्धा. आता ही साडी पूर्णपणे आपण बघू शकतो की पूर्णपणे अखंड साडीमध्ये ओव्हरऑल बॉडीमध्ये या पद्धतीने जे आहे तुम्हाला वीविंग कॉन्सेप्ट बघायला मिळून जाणार आहे. आणि अशा पद्धतीने अखंड साडीमध्ये बघू शकता किती छान सुंदर पद्धतीने तुम्हाला काम मिळते. फिगर कॉन्सेप्ट प्लस थोडंसं बांधणीचा बंदेजचा टच यामध्ये दिलेला आहे. आता पावसाळ्यामध्ये लेहरिया बंदेज आणि श्रावण श्रावण जो महिना असतो त्या श्रावणच्या महिन्यामध्ये बांधणी खूप जास्त विकलं जातं, परंतु आपण फिगर कॉन्सेप्ट प्लस बांधणी बंदेजचं कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे याला थोडासा बंदेजचा सुद्धा टच मिळालेला आहे. आणि अखंड साडीमध्ये बघणार तर तुम्ही तुम्हाला फिगर कॉन्सेप्ट तर आहेतच आहेत, परंतु यामध्ये सुद्धा बंदेजचं टचअप मिळणार आहे. साडी अतिशय सुंदर आणि दुर्मिळ अशी असणार आहे आणि फॅक्टरी रेटमध्ये मिळते, तर मग अजून काय हवंय. बघू शकता अशा पद्धतीने ओव्हरऑल साडीचा लुक तुम्हाला मिळून जातोय आणि रेट्स तुम्हाला अगदी खिशाला परवडणारे आणि खूप जास्त प्रॉफिट मार्जिन मिळवून देणारे रेट्स असणार आहे. रंग बघू शकतात एक दोन तीन अशा पद्धतीने जे आहे मस्त छान सुंदर तुम्हाला रंग सुद्धा मिळून जात आहे. आणि हे सर्व कलेक्शन परचेस करण्याकरता व्हिजिट करावी लागेल किंवा ऑनलाईन सुद्धा परचेसिंग करू शकता. ऑनलाईनसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऑफलाईनसाठी आशीर्वाद टेक्सटाईल मार्केट सारोली सुरत गुजरातमध्ये एकदा व्हिजिट करावी लागणार आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणतं कलेक्शन बघायचं आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.